नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? तर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी इतिहास व नागरिक शास्त्र या तुमच्या पुस्तकातील पहिला धडा जो आहे एक भारतीय उपखंड आणि इतिहास, हा धडा शिकून झालेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त ह्या धड्याखालील प्रश्नांची उत्तरं तुम्ही पुस्तकातून कशा प्रकारे शोधून लिहिणार आणि उत्तरे लिहायची पद्धत कशी असते, काय असते, तर तुम्हाला पूर्ण मार्क्स भेटतात, हे सगळं शिकवून झालेलं आहे. ओके, तर आता आज आपण काय करणार आहोत? तर आज आपण शिकणार आहोत तुमचा इतिहासातील दुसरा जो धडा आहे इतिहासाची साधने. तर हा धडा माझा झालेला आहे शिकवून. तर मग आज आपण काय शिकणार आहोत? तर आज आपण शिकणार आहोत प्रश्न उत्तरे कशा प्रकारे पुस्तकातून शोधून लिहिली पाहिजेत ते. ओके, आणि कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, धडा शिकवताना मी तुम्हाला इम्पॉर्टंट पॉइंट्स देते अधोरेखित करायला, तर ते तुम्ही अधोरेखित केलेलेच असतील. जे माझे रेग्युलर स्टुडंट्स आहेत ते व्यवस्थित फॉलो करतात माझे इन्स्ट्रक्शन्स, म्हणून आज ते त्यांच्या शाळेत टॉपर्स आहेत बरं का. आणि तुम्ही नवीन आहात तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टॅप करा, कारण की पुढचे जे व्हिडिओ जे आहेत ना ते खूपच महत्त्वाचे असणार आहेत. ओके, तर आज आपण सोडवणार आहोत दुसरा धडा इतिहासाची साधने, ह्या खालील प्रश्नांची उत्तरे. ठीक आहे, पण त्याआधी सगळ्यात आधी आपण धडा वाचणार आहोत. कधीही लक्षात घ्या, प्रश्नांची उत्तरं सोडवताना धडा वाचला ना की प्रश्न वाचल्याबरोबर हा हा पॉइंट कुठे होता हे लगेच आपल्या लक्षात येतं. ठीक आहे, आणि जर काही तुम्हाला वाचनामध्ये अडचण वगैरे येत असेल तर त्या तुमच्या अडचणी सुद्धा दूर होतील, कारण की मी आता वाचून दाखवणार ना, आणि तशाच प्रकारे तुम्हालाही धडे वाचायचे आहेत. ठीक आहे, तयार आहात का तुम्ही? पुस्तक घेऊन बसलेले आहात की नाही? Very good. तर आपण सुरुवात करूया धड्याचं वाचन, इतिहासाची साधने. तर धडा दुसरा इतिहासाची साधने, त्याच्यामधले जे प्रमुख मुद्दे आहेत जे आज आपण शिकणार आहोत आपण, ते आहेत दोन पॉईंट एक भौतिक साधने, दोन पॉईंट दोन लिखित साधने, दोन पॉईंट तीन मौखिक साधने, दोन पॉईंट चार प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने, दोन पॉईंट पाच इतिहास लेखनाबाबत घ्यायची काळजी. आता ना हा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही मी जो धडा शिकवलेला आहे ना त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायचाच आहे. ओके, आणि मगच धड्याखालील प्रश्नांची उत्तरे सोडवायला घ्यायची आहेत. ठीक आहे, जर तुम्ही पाहिलं नसेल तर पहिला एक्सप्लेनेशन बघा, मग प्रश्नांची उत्तरे बघा. ठीक आहे, तर थोडंसं मी झूम करते म्हणजे तुम्हाला अक्षरे बरोबर दिसतील. ओके, आता बघा इथे आहे करून पहा. तुमच्या घरात असलेल्या आजी आजोबांच्या काळातील वस्तूंची यादी तयार करा. तुमच्या परिसरातील, गावातील, आता हे जे ऑब्लिक असेल ना त्याचा अर्थ असतो किंवा. ओके, तुमच्या परिसरातील किंवा गावातील एखाद्या जुन्या वास्तूची माहिती गोळा करा. आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही अस्तित्वात आहेत. त्यांनी कोरून ठेवलेले विविध लेख आपल्याला सापडले आहेत. या साधनांच्या मदतीने आपल्याला इतिहास कळू शकतो. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे यांच्या आधारे आपल्याला इतिहास कळतो. या सर्वांना इतिहासाची साधने म्हणतात. इतिहासाची साधने तीन प्रकारची आहेत: भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. सांगा पाहू, किल्ले, लेणी, स्तूप या वास्तूंना भौतिक साधने म्हणतात. याशिवाय अजून कोणकोणत्या वास्तूंना भौतिक साधने म्हणतात? दोन पॉइंट एक भौतिक साधने. दैनंदिन जीवनात माणूस विविध प्रकारच्या वस्तू वापरत असतो. पूर्वीच्या माणसाने वापरलेल्या अनेक वस्तू आज आपल्याला महत्त्वाची माहिती पुरवू शकतात. पुरातन वस्तूंमधील खापराच्या तुकड्यांचे आकार, रंग, नक्षी यांवरून काही भांडी कोणत्या काळातील असावी याचा अंदाज बांधता येतो. दागदागिने आणि इतर वस्तूंवरून मानवी समाजाच्या परस्पर संबंधांची माहिती मिळते. धान्य, फळांच्या बिया आणि प्राण्यांची हाडे यांवरून आहाराची माहिती मिळते. वेगवेगळ्या काळात माणसाने बांधलेल्या घरांचे आणि इमारतींचे अवशेष सापडतात. याशिवाय नाणी, मुद्राही सापडतात. या सर्वांच्या सहाय्याने मानवी व्यवहारांची माहिती होते. या सर्व वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने म्हणतात. माहीत आहे का तुम्हाला? धान्याचे कण फार काळ टिकत नाहीत, त्यांना कीड लागते, त्यांचा फुगा होतो. प्राचीन काळी धान्याचे पीठ करण्याआधी ते धान्य भाजत असत आणि मग ते भरडत असत. धान्य भाजताना त्याचे काही कण अधिक भाजले गेले किंवा जळले तर ते टाकून दिले जात. असे जळके कण वर्षानुवर्षे टिकून राहतात. ते उत्खननात सापडतात. यांची प्रयोगशाळेत तपासणी केली असता ते कोणत्या धान्याचे कण आहेत हे ओळखू येते.
ही नाणी आहेत. हे आहेत खापरा, हा आहे खापराचा तुकडा. त्या काळात वापरणारे दागदागिने, त्या काळात बागी बायका ज्या होत्या ना त्या अशा प्रकारचे दागिने वापरत असत. ही आहेत मातीची भांडी. माहित आहे का तुम्हाला, मंदिरांच्या भिंती, लेण्यांच्या भिंती, शिळा, ताम्रपट, भांडी, कच्च्या विटा, ताडपत्रे, भुर्जपत्रे इत्यादींवर कोरलेल्या लेखांचा समावेश लिखित साधनांत होतो. धड्याचं एक्सप्लेनेशन पाहिलं, ही जी भाषा आहे ती सगळी तुमच्या लक्षात येईल. हे आहे ताम्रपट, हे आहे शिलालेख. लिखित दोन पॉईंट दोन लिखित साधने. अश्मयुगातील माणसाने त्याच्या जीवनातील अनेक प्रसंग आणि भावना चित्रांतून व्यक्त केल्या आहेत. हजारो वर्षे उलटल्यानंतर माणसाला लिहिण्याची कला अवगत झाली. माणूस सुरुवातीला प्रतीके, चिन्हे यांचा वापर नोंदी ठेवण्यासाठी करत असे. त्यांपासून लिपीचा विकास होण्यास हजारो वर्षे जावी लागली. सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. अशा प्रकारच्या साहित्यावरील मजकूर एखाद्या अणकुचीदार साधनाने कोरलेला कोरलेला असे. अनुभव व ज्ञान जसजसे वाढत गेले तसतसे त्याने विविध पद्धतींनी लेखन करण्यास सुरुवात केली. सभोवताली घडलेल्या घटना, दरबारी कामकाजाचे वृत्तांत इत्यादी माहिती लिहून ठेवण्याची पद्धत सुरू झाली. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर किंवा तांब्याच्या पत्र्यांवर कोरून ठेवली आहेत. कालांतराने वाङ्मयाचे अनेक प्रकार निर्माण झाले. धार्मिक, सामाजिक स्वरूपाचे ग्रंथ, नाटके, काव्ये, प्रवास वर्णने तसेच शास्त्रीय विषयांवरील लेखन झाले. या साहित्यातून त्या त्या काळाचा इतिहास समजण्यास मदत होते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. माहित आहे का तुम्हाला, भुर्जपत्र हे भुर्ज वृक्षाच्या सालीपासून बनवले जाते. भुर्ज वृक्ष काश्मीरमध्ये आढळतात. हे बघा, हे आहे भुर्ज वृक्ष आणि हे आहे भुर्जपत्र. त्या वृक्षाची जी साल असते ना लाकडाची, त्याच्यावरती लिहिलं जात असे. करून पहा. तुमच्या परिसरातील किंवा गावातील वस्तू संग्रहालयाला भेट द्या. तेथे कोणकोणत्या वस्तू आहेत यावर निबंध लिहा. जात्यावरच्या गाण्यांचा संग्रह करा. विविध लोकगीते मिळवा. यांपैकी एक लोकगीत शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात सादर करा.
दोन पॉईंट तीन मौखिक साधने. ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य लिहून ठेवलेले नसते. त्याचा कर्ता अज्ञात असतो. ते पिढ्यानपिढ्या जतन झालेले असते. अशा साहित्याला मौखिक परंपरेने जतन झालेले साहित्य असे म्हणतात. ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे साहित्याचे प्रकार यांचा त्यात समावेश होतो. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने म्हणतात. माहित आहे का तुम्हाला? ओवी. पांडुरंग पिता रुक्मिणी माझी बया, आषाढ वारियेला पुंडलिक आला न्याया. लोकगीत. महानगरी उजनी म्हणजे उज्जैनी, लई पुण्यवान दानी, तेथे नांदत होता राजा, सुखी होती प्रजा, तिन्ही लोकी गाजावाजा, असा उजनीचा इक्राम राजा म्हणजे राजा विक्रमादित्य. आता इथे खाली तुम्हाला ना एक तक्ता दिलेला आहे. तर ह्या तक्त्यामध्ये ना तिन्ही साधनांची माहिती तुम्हाला भेटेल. आणि मी जेव्हा धडा शिकवला होता त्यावेळी तुम्हाला हा तक्ता व्यवस्थित लिहून काढायला सांगितला होता. तुम्ही धडा बघा, म्हणजे तुम्हाला सगळे इम्पॉर्टंट जे इन्स्ट्रक्शन्स आहेत जे तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत ते तुम्हाला धड्यामधूनच शिकायला भेटतील. ठीक आहे. माहित आहे का तुम्हाला प्राचीन भारताच्या इतिहास लेखनाची साधने? भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. भौतिक साधने वस्तू, गुहाचित्रे, मातीची भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्ने, दागदागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू, नाणी, शस्त्रे. वास्तू, गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशिदी, स्तंभ. लिखित साधने, हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, मेसोपोटेमियातील इष्टिका लेख, महाभारत, रामायण यांच्या हस्तलिखित पोथ्या, जैन बौद्ध साहित्य, ग्रीक इतिहासकार आणि प्रवाशांचे लेखन, चीनी प्रवाशांचे प्रवास वर्णन, व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ, कोरीव लेख, ही सगळी काय आहेत? लिखित साधने. आणि मौखिक साधने, प्राचीन भारतातील मौखिक परंपरेने जपलेले वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य आता लिखित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्यांचे रूपांतर आता लिखित स्वरूपात झाले असले तरी त्याची त्यांची पठणाची परंपरा अजूनही सुरू आहे. मौखिक स्वरूपातील त्या साहित्याचा उपयोग जेव्हा इतिहास लेखनासाठी केला जातो तेव्हा त्याचा समावेश मौखिक साधनांत होतो. समजलं ना ते का मौखिक आहे?
आता परत आपण हे झूम करूया म्हणजे तुम्हाला शब्दांचे उच्चार व्यवस्थित समजतील. दोन पॉईंट चार प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने. अश्मयुगीन काळापासून, अश्मयुगीन, अश्म म्हणजे दगड, अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंतचा कालखंड हा भारताच्या इतिहासाचा प्राचीन कालखंड मानला जातो. भारतातील अश्मयुगाविषयीची माहिती पुरातत्वीय उत्खननातून मिळते. या काळात लिपीचा विकास झाला नव्हता. इसवी सन पूर्व, इसपू म्हणजे इसवी सन पूर्व काळ, ओके, पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेद वाङ्मयातून मिळते. सुरुवातीस वेद हे लिखित नव्हते, ते मुखोद्गत करण्याचे तंत्र प्राचीन भारतीयांनी विकसित केले होते. कालांतराने वेदांचे लेखन झाले. वेद वाङ्मय व त्यानंतर लिहिले गेलेले साहित्य हे प्राचीन भारतीय इतिहासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. यामध्ये ब्राह्मण ग्रंथ, उपनिषदे, आरण्यके, रामायण, महाभारत ही महाकाव्ये, जैन व बौद्ध ग्रंथ, नाटके, काव्ये, शिलालेख, स्तंभालेख, परकीय प्रवाशांची प्रवास वर्णने इत्यादींचा समावेश होतो. त्याचप्रमाणे पुरातत्वीय उत्खननात सापडलेल्या वस्तू, पुरातन वास्तू, नाणी अशा अनेक भौतिक साधनांच्या मदतीने आपल्याला प्राचीन भारताचा इतिहास समजतो. दोन पॉईंट पाच इतिहास लेखनाबाबत घ्यायची काळजी. इतिहासाच्या साधनांचा वापर करताना काळजी घ्यावी लागते. एखादा लिखित पुरावा केवळ जुना आहे म्हणून तो विश्वासार्ह असेलच असे नाही. तो मजकूर तो मजकूर कोणी लिहिला, का लिहिला, केव्हा लिहिला याची छाननी करावी लागते. छाननी म्हणजे शोध शोध घेणे, पडताळा करणे. विश्वासार्ह ठरलेल्या विविध साधनांच्या आधारे काढलेले निष्कर्ष एकमेकांशी पडताळून पाहावे लागतात. इतिहास लेखनात अशा चिकित्सेला फार महत्त्व असते. काय कराल? तुम्हाला एक जुने नाणे सापडले, स्वतः जवळ ठेवाल, पालकांना द्याल, वस्तू संग्रहालयात जमा कराल. हे तुम हा तुमचा निर्णय आहे. ओके, तर आता आपला हा धडा झालेला आहे वाचून. आता पुढे आपण घेणार आहोत स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे धड्याखालील प्रश्नांची उत्तरे. आता प्रश्न आणि त्याच्यातील उत्तरे तुम्ही पुस्तकातून कशा प्रकारे शोधून लिहिणार हे तुम्हाला मी शिकवणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे का दिला आहे एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. काय दिलेलं आहे? एका वाक्यात उत्तरे लिहा म्हणजे एकाच वाक्यात आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. तर त्याआधी प्रश्न वाचणं आणि प्रश्न समजून घेणं महत्त्वाचं आहे, हो की नाही?
तर स्वाध्याय सोडवण्याआधी आता आपण धडा वाचलेला आहे, त्यामुळे मेन मेन मुद्दे कुठे कुठे आहेत ह्याची थोडीफार आयडिया आपल्याला आहेच, हो की नाही? तर लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाईल? आता प्रश्न काय विचारलाय बघा, लिहिण्यासाठी. लिहिणे कशामध्ये येतं? लिखित साधनांमध्ये येतं, हो की नाही? तर आता आपण जाऊया लिखित साधनेमध्ये. आलो आपण लिखित साधनेमध्ये. तर लिखित साधनांसाठी कशाचा वाप-, उपयोग केला जात होता, कोणकोणत्या साहित्याचा उपयोग केला जाईल? बघा इथे आहे उत्तर, पान नंबर सात वरती आपल्याला लिखित साधनेमध्ये त्याचं उत्तर सापडत आहे की सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. ठीक आहे, आहे की नाही पुस्तकाचंच उत्तर? मग गाईड नाही माझ्याकडे, गाईड नाही असं बोलायची आता गरज नाही, उत्तर आपल्याला पुस्तकातच सापडतात. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटलेलं आहे. दुसरा प्रश्न, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? तर वेदवाङ्मय आता इथेच आपण वाचलं, हो की नाही? हे बघा, इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती आपल्याला वेदवाङ्मयातून मिळते. भेटलं उत्तर आहे की नाही सोपं? मग आपण जर व्यवस्थित आणि पद्धतशीर अभ्यास केला ना, आपल्याला पटकन सगळं समजतं आणि उत्तरही पटकन भेटतात आणि पाठी होऊन जातात, कारण की आपण स्वतः मेहनत केलेली असते ना, त्यामुळे आपण विसरतच नाही ते. हा, ह्याचं उत्तर इथे मी वाचलं होतं, ह्याचं उत्तर इथे वाचलं होतं असं. मग कोणताही प्रश्न येऊ द्या परीक्षेमध्ये, भीतीच निघून जाईल तुमच्या मनातील. ठीक आहे. तीन, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? आता मौखिक म्हणजे जे तोंडी पाठ करून करून झालेलं आहे त्याला काय म्हणतात? मौखिक साहित्य, हो की नाही? तर मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवलेले आहे? आता मौखिक साधनांच्या बद्दल प्रश्न विचारला आहे की नाही, तर आपल्याला कुठे गेलं पाहिजे? मौखिक साधनांमध्ये. तर काय जतन करून ठेवलेले आहे? ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे लोकसाहित्याचे प्रकार यांचा यात समावेश होतो. तर उत्तर आपण जेव्हा लिहितो ना पूर्ण वाक्यात, तर लिहिताना तुम्ही उत्तर कसं लिहिणार? मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे लोकसाहित्य जतन करून ठेवले आहे, पूर्ण विराम. अशा प्रकारे पूर्ण वाक्यात उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तरी सुद्धा तुम्हाला तेही कन्फ्युजन नको म्हणून मी उत्तर सुद्धा दाखवते की मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी दाखवत आहे बरं का. मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादी साहित्य तसेच लिखित स्वरूपात रूपांतरित होण्याच्या आधीचे वैदिक, जैन व बौद्ध साहित्य जतन करून ठेवले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर हे आहे ना, हा प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारला जातो. Very very important, very very important, शंभर टक्के विचारला जाणारा प्रश्न. खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. वर्गीकरण करा म्हणजे इथे जे साधने दिलेली आहेत त्याच्यामधला भौतिक कोणता आहे, लिखित कोणता आहे आणि मौखिक कोणता आहे ते तुम्हाला अशा प्रकारे तक्ता बनवून लिहायचं आहे. ठीक आहे. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ. तर ह्याच्यामधलं भौतिक साधन कोणतं आहे? तर मातीची भांडी, मणी आणि स्तूप, नाणी ही काय आहेत? भौतिक साधने आहेत. आता लिखित मध्ये काय येणार? ताम्रपट लिखित मध्ये येणार, प्रवास वर्णने लिखित मध्ये येणार, त्यानंतर शिलालेख लिखित मध्ये येणार आणि वैदिक साहित्य हे सुद्धा लिखित मध्ये येणार, पुराण ग्रंथ हे लिखित मध्ये येणार आणि पोवाडा, पोवाडा सुद्धा लिखित साधनांमध्ये येणार. आणि आता राहिलं मौखिक साधने. मौखिक म्हणजे ओरली, म्हणजे तोंडी बोलून जे हे झाले ते आहे लोककथा, त्यानंतर ओव्या, ओवी, भजन. इथे त्यांनी जेवढे ऑप्शन्स दिलेले आहेत ना आपल्याला तेवढेच आपल्याला लिहायचे आहेत. ठीक आहे, पण समजलं पाहिजे तुम्हाला लिखित कोणता आहे. धडा शिकला असाल तर तुम्ही माझ्या आधीच उत्तरं लिहिली असणार शंभर टक्के. ठीक आहे, म्हणून धड्याचं जे मी एक्सप्लेनेशन केलेलं आहे प्लीज ते आधी बघा. ठीक आहे. त्यानंतर तीन, पाठातील मातीची भांडी पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. म्हणजे ती भांडी बघा आणि तशीच भांड्यांची प्रतिकृती तयार करा.
त्यानंतर चार, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. आता एखादा तुम्ही नाणा घ्या, त्याचं निरीक्षण करा आणि त्याच्याबद्दल इथे माहिती लिहा. इथे त्यांनी पॉइंट दिलेले आहेत बघा. नाण्यावरील मजकूर काय लिहिलेलं आहे त्या नाण्यावरती, कोणत्या प्रकारची धातू आहे ती, नाण्यावरील वर्ष कोणतं आहे, नाण्यावरील चिन्ह, नाण्यावरील चित्र, भाषा, वजन किती आहे, त्याचा आकार कसा आहे आणि किंमत, किती किंमतीचं नाणं तुम्ही घेतलेलं आहे. आता इथे बघा, इथे मी एक नाणं घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये पाच रुपये लिहिलेलं आहे, फाय रुपीज लिहिलेलं आहे आणि हे दोन हजार एकोणीसचं नाणं आहे. हो, आणि इथे एक दोन रुपयाचं पण घे, एका रुपयाचं पण घेतलंय मी. एक रुपया इथे असं हाताचं चिन्ह आहे, थंब, आणि ह्याच्यामध्ये भारत इंडिया दोन हजार नऊचं हे नाणं आहे. ठीक आहे. आता ह्या लोकांनी ज्या हिशोबाने आपल्याला प्रश्न विचारले आहेत, तर आता नाण्यावरील मजकूर बघा, इथे दिलेला आहे भारत, हे आपल्या भारतातील आहे. इंग्लिशमध्ये इथे इंडियाही लिहिलेलं आहे, इथे सत्यमेव जयते लिहिलेलं आहे. ह्या ह्याच्यामध्ये पण पाच रुपये मराठीत पण लिहिलेले आहेत आणि इंग्लिशमध्ये पण लिहिलेले आहेत. आणि हे जे चिन्ह आहे हे रुपीजचं चिन्ह आहे. ठीक आहे. तर मजकूर आपण लिहूया भारत इंडिया, इंडिया. आता वापरलेला धातू हा एकाच धातूपासून वापरलेला नसतो, बनवलेला नसतो नाणा, म्हणून आपण लिहूया मिश्र धातू. मिश्र, अनेक धातू मिक्स असतात, मिक्स असतात त्याच्यामध्ये, म्हणून मिश्र धातू. आता नाण्यावरील वर्ष, आता बघा तुमच्याकडे कोणतं नाणं आहे मला नाही माहीत. इथे माझ्याकडे एक नाणं आहे, त्याच्यावरती दिले दोन हजार नऊ, तर वर्ष दोन हजार नऊ. आता नाण्यावरील चिन्ह, चिन्ह हे कशाचं आहे? अशोक स्तंभाचं चिन्ह आहे. तर नाण्यावरील चिन्ह अशोक स्तंभ. ठीक आहे. त्यानंतर नाण्यावरील चित्र, इथे बघा अशा प्रकारे हे चित्र दिलेलं आहे, म्हणजे अंगठा. आता ह्या नाण्यामध्ये अंगठा दाखवला आहे आणि ह्यामध्ये मला वाटते धान्य दाखवलेलं आहे आणि हे विजय, विजयाचं चिन्ह असतं ना, सक्सेस असं.
विजय विजय हॅलो विजय विजय
तर आपण चिन्ह नाण्यावरील चित्र
कणस कणस.
तुम्ही एकदा शिक्षकांना पण विचारून घ्या. हा, भाषा कोणती आहे? इंग्रजी आणि हिंदी. इंग्रजी आणि हिंदी. आता वजन त्याचं किती असेल नाण्याचं ते तुम्ही वजन करा आणि लिहा. आकार कसा आहे नाण्याचा? गोल. आणि किंमत किती आहे? एक रुपया. एक रुपया. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ह्याची उत्तरे लिहिलेली आहेत. ठीक आहे. तर पाच, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. आता तुम्हाला काय काय पाठ आहे तर ते तुम्हाला असं त्यांनी ते गटामध्ये सादर करायला सांगितलेलं आहे. आता कविता कोणत्या पाठ आहेत, श्लोक कोणते पाठ आहेत, प्रार्थना कोणत्या येतात, पाढे इत्यादी. ठीक आहे. त्यानंतर उपक्रम, भौतिक लिखित साधनांची चित्रे जमवा व त्या चित्रांचे प्रदर्शन बाल आनंद मेळाव्यात भरवा. ठीक आहे. हा एक ग्रुप वर्क असतो. ठीक आहे. तर जर तुमच्या शाळेतून शिक्षकांनी दिलं तर ती चित्रे वगैरे जमवायची. आता कशी ह्या लोकांनी आपल्याला इकडे चित्रे दाखवलेली आहेत की नाही, तशाच प्रकारे गुगलवरून चित्रे वगैरे अशी जमवायची आणि मग ते त्याचं हे करायचं एक्झिबिशन वगैरे, असं त्या लोकांनी इथे आपल्याला दिलेलं आहे. I hope आपला हा धडा, ह्या धड्याखालील प्रश्नांची उत्तरे पूर्ण झालेली आहेत. तिसरा धडा हडप्पा संस्कृती, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया. ठीक आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, समजलं का तुम्हाला सगळं? आणि तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहात ते मला नक्की सांगा. आणि मोफत आहे माझं शिक्षण, तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत माझ्या चॅनलचं लिंक पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.